महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर ओबीसी आरक्षणाचा प्रश्न पुन्हा एकदा टांगती तलवार ठरला आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण असलेल्या ओबीसी आरक्षणासंबंधीच्या याचिकेवर 25 नोव्हेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी पार पडली आहे. सरन्यायाधीश सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाला बागची यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी झाली आहे. सुनावणी दरम्यान सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी या प्रकरणात आणखी वेळ देण्याची विनंती केली आहे. त्यांची ही मागणी मान्य करत सर्वोच्च न्यायालयाने पुढील सुनावणी शुक्रवारी 28 नोव्हेंबर रोजी दुपारी 12 वाजता ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाबाबतचा प्रश्न अजूनही अनिश्चितच राहिला आहे.
मंगळवार 25 नोव्हेंबरला सर्वोच्च न्यायालयात ओबीसी आरक्षणाशी संबंधित महत्त्वपूर्ण सुनावणी पार पडली. बांठिया आयोग आणि खानविलकर न्यायपीठाच्या आधीच्या निर्णयांचा संदर्भ देत याचिकाकर्ता आणि राज्य सरकार यांच्यात कायदेशीर युक्तिवाद झाले. सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी कोर्टाला सांगितले की राज्य सरकार अद्याप काही मुद्द्यांची माहिती गोळा करत आहे, त्यामुळे एक दिवसाचा अवधी मिळावा. त्यांनी सांगितले की आगामी निवडणुका विशेषतः 2 डिसेंबरच्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. याचिकाकर्त्यांनी मात्र तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यांचा दावा आहे की राज्यात 40% पेक्षा जास्त नगर परिषदांमध्ये 50% आरक्षण मर्यादा ओलांडली गेली आहे, जी थेट न्यायालयीन आदेशाचे उल्लंघन आहे. सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी सांगितले की न्यायालय कोणतेही मत देत नाही, परंतु निवडणुका पूर्वीच्या आदेशानुसारच घ्याव्या लागतील. निवडणूक आयोगाने सांगितले की जर आजच निर्णय मिळाला तर आरक्षणाची वर्गवारी तातडीने करता आली असती, परंतु सुनावणी पुढे ढकलल्याने प्रक्रिया अधिक गुंतागुंतीची झाली आहे. आरक्षण उल्लंघनाच्या आकड्यांमध्ये जिल्हा परिषद 32 पैकी 17 ठिकाणी, पंचायत समिती 336 पैकी 83 ठिकाणी, तर नगरपालिका 242 पैकी 40 ठिकाणी आणि नगरपंचायत 46 पैकी 17 ठिकाणी, तर महापालिका 29 पैकी 2 ठिकाणी अशा प्रकारे 50% आरक्षण मर्यादा ओलांडल्याचा आरोप याचिकाकर्त्यांनी केला आहे. या सुनावणीच्या पुढे ढकलण्यामुळे महाराष्ट्रातील अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर अनिश्चिततेचे सावट अधिक गडद झाले आहे. आता सर्वांची नजर शुक्रवार 28 नोव्हेंबरच्या सुनावणीवर असून याच दिवशी या संपूर्ण प्रकरणाची दिशा ठरू शकेल.
आज सर्वात महत्त्वाची आज सुनावणी झाली. अत्यंत महत्त्वाचा युक्तिवाद या संदर्भात झाला. जे याचिकाकर्ते होते त्यांचे वकील विकास सिंग यांनी कोर्टाच्या निदर्शनास असं आणून दिलं की काही म्युनिसिपल काउन्सिल आणि याच्यामध्ये जाहीर केलेल्या निवडणुकामध्ये 50%पेक्षा जास्त मर्यादा आरक्षणाची क्रॉस होती. याच्यामध्ये 246 म्युनिसिपल काउन्सिल आणि 42 नगरपंचायत. तर याच्यामध्ये डिफेन्स घेताना राज्य सरकार निवडणूक आयोगाचे वकील बलबीर सिंग यांनी असं सांगितलं की फक्त 46 ठिकाणी तिथं हा ब्रीच होतोय. याच्यावर कोर्टाने विचारलं की मग तिथं तुमच्या OBCचा पर्सेंटेज किती आहे, त्या OBCचं पर्सेंटेज देण्यासाठी तुम्ही इथं OBCचं पर्सेंटेज किती, SC STचं पर्सेंटेज किती, या संदर्भातला सविस्तर तुम्ही ती माहिती द्या. त्यावर ज्या डिफेन्सच्या म्हणजे आमच्यातर्फे इंदिरा जयसिंग ॲडव्होकेट आमच्या सिनियर ॲडव्होकेट होत्या, त्यांनी सांगितलं की या बाठिया कमिशनने आमच्या OBCच्या जागा खूप कमी केलेल्या आहेत, आम्हाला वॉशआउट करून टाकलं जाईल. याचिकाकर्त्यांतर्फे म्हणणं असं होतं की बाठिया कमिशन लागू करा, पण आम्ही त्याला विरोध केला. त्यावर कोर्ट इन्क्लाइन झालं. कोर्ट म्हणलं आपण ही सुनावणी आपण येत्या शुक्रवारी ठेवू, OBCला सन्मानजनक जागा दिल्या जातील आणि जिथं जर समजा वाटेल, याच्यामध्ये जे शेखर नाफडे राज्य सरकारतर्फे होते त्यांनी कोर्टाच्या निदर्शनात असं आणून दिलं की हा सगळा विषय कशामुळे होतोय, जर जो शेड्यूल एरिया आहे तिथं ट्रायबल पॉप्युलेशन जास्त असतं आणि त्यामुळं ते 50%चं लिमिट ट्रायबल पॉप्युलेशन SCचं आणि OBCचं त्यामुळं क्रॉस होतं. मग अशा याच्यामध्ये OBCवर हा अन्याय होतो. तर कोर्टाने म्हणलं की आम्ही या संदर्भात कुठं ग्रे एरिया जर दिसला तर या संदर्भामध्ये लार्ज बेंच कॉन्स्टिट्यूट करण्याचा पण विचार करू, OBCला सन्मानजनक प्रतिनिधित्व दिलं जाईल. याच्यावर बराच उहापोह झाला. आजची सुनावणी येत्या शुक्रवारी 28 तारखेला दुपारी 12 वाजता ठेवण्यात आलेली आहे. ज्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे त्या संदर्भामध्ये कोर्टाचा अशी मनस्थिती दिसली की जरी निवडणुका त्या झाल्या तरी पण final outcome of that petition म्हणजे याच्या अंतिम निकालाच्या अधीन राहून पण तो निर्णय होऊ शकतो. पण आज कुठल्या प्रकारची तशी काय ऑर्डर झालेली नाही. पण एकंदरीत कोर्टाची जो मानसिकता होती ती अशी होती की इलेक्शन आम्ही थांबवणार नाही. या संदर्भामध्ये तुम्ही जे याचिकाकर्ते होते त्यांचे वकील होते, त्यानंतर जे डिफेंडंट म्हणजे रिस्पॉन्डंट होते, मग SJ असतील, ॲक्च्युली इंटरप्रिटेशन जे पेटिशनर आहेत जे OBC आरक्षणाला विरोध करतात ते त्यांनी 6-5च्या ऑर्डरचं इंटरप्रिटेशन तसं काढलेलं आहे. मुळात ते चुकीचं इंटरप्रिटेशन आहे असं आमचं म्हणणं आहे. जो जिल्हा परिषद पंचायत समिती ॲक्ट, म्युन्सिपल कॉर्पोरेशन ॲक्ट आहेत ते अजून तसे इंटॅक्ट आहेत, त्याच्यामध्ये 27% आरक्षण दिलेलं आहे. बाठिया कमिशनला आम्ही मागच्या 6 तारखेच्या याच्यामध्ये आम्ही चॅलेंज केलेलं आहे, ती माझी पिटिशन आहे. त्यामुळे कोर्ट म्हणला की आपण निवडणुका लांबू शकत नाही, बाठियाचा जो चॅलेंज आहे त्याची जी स्क्रुटिनी आहे ती चालू आहे, त्यामुळं बाठियाच्या आधीची आकडेवारी जाहीर करा. चुकीचं इंटरप्रिटेशन कोर्टाला दाखवण्याचा त्यांनी जरी प्रयत्न केला असेल तरी आम्ही त्याला विरोध केला की बाठियाच्या आधी 27% आरक्षण होतं, बाठिया आम्हाला मान्य नाही. आज कोर्टामध्ये त्यांचं म्हणणं असं होतं की बाठियानुसार निवडणुका घ्याव्या. आम्ही सांगितलं की बाठियाने आमच्या प्रतिनिधित्व खूप कमी केलेलं आहे, त्याच्यावरची जी स्क्रुटिनी आहे त्याचा जो आपल्याला काय म्हणता येईल त्याचा जो ग्रे एरिया आहे त्या संदर्भामध्ये सविस्तर सुनावणी होईल. तर कोर्टाने या संदर्भामध्ये शुक्रवारी डिटेल इलेक्शन कमिशनला सांगितलेलं आहे की तुम्ही या संदर्भामध्ये डिटेल रिपोर्ट ठेवा. जिथं 50%चे ब्रीच झालेले तिथं OBCचं प्रमाण किती आहे, तिथं ट्रायबल पॉप्युलेशनचं प्रमाण किती आहे, या संदर्भात आम्हाला सूक्ष्म अहवाल तुम्ही द्या आणि त्यानंतर मग हे सगळं ठरवलं जाईल. बाठिया आयोगावरचा आक्षेप आज आमच्या आदरणीय सिनियर ॲडव्होकेट इंदिरा जयसिंग यांनी जोरदार युक्तिवाद केला. त्यांनी दाखवलं की आमचे संविधानिक अधिकार बाठिया आयोगाच्या आकडेवारीमुळं हिरवले जातील. कोर्टाने या संदर्भात पुढं जाऊन म्हणजे OBCंसाठी खरं म्हणलं तर तो एक दिलासादायक कोर्टाचं वक्तव्य होतं की याच्यामध्ये जर असा काय संविधानिक प्रश्न निर्माण होतोय, काय ग्रे एरिया राहतोय, असं जर असेल तर आम्ही लार्जर बेंच, मोठ्या घटनापीठाचा पण विचार करू. हा आमच्यासाठी खूप सकारात्मक एक कोर्टाची भूमिका राहिली.